नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत नगर स्पेशल काळं मटण. त्यासाठी आपण आज घेतलेलं आहे अर्धा किलो स्वच्छ ताजे बोकडाचे मटण. ते आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया 2-3 वेळेस. हे असं स्वच्छ पाण्यात धुवून घेतल्यानंतर त्यात आपण टाकूयात आता 2 चमचे आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर त्यात टाकूया आपण 1 चमचा हळद,
एक चमचा, एक चमचा धना पावडर,
1 चमचा जिरा, धना पावडर, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ.
चवीनुसार. याला 10 मिनटासाठी मॅरिनेट करून ठेवायचं.
हे सर्व व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यावे. आता मटण मॅरिनेट होऊन आपले 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण त्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये 4 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये आता हे मॅरिनेट केलेलं मटण टाकून देऊयात. आता किती मिनटं परतून घ्यायचे?
दोन मिनटं परतून घेणार आहेत आपण आता याला. 2 मिनटानंतर याच्यात एक तांब्या पाणी घालणार आहोत शिजायला. तुम्ही पाहू शकता पाणी ना गार नाही घालायचं, याच्यात गरम पाणी टाकायचं, गरम करून.
यात आता आपण एक तांब्याभर गरम पाणी टाकणार आहोत.
ओके, गरम पाणी आहे.
पाणी गरमच टाकायचं, गार टाकलं तर ते व्यवस्थित होणार नाही.
याचे 5 शिट्ट्या करून घ्यायच्या.
आता कुकरचं झाकण लावून त्याच्या आपण 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत.
तोपर्यंत कढईत आपल्याला मसाला,
तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी किती पळ्या तेल टाकलं ते?
थोडं थोडं
1 पळी तेल टाकायचं त्यासाठी त्याच्यात कढईमध्ये. त्यानंतर 2 चमचे धने
भाजून घ्यायची, अशी खरपूस
भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे सर्व. त्यानंतर
भाजून घ्यायची, धने भाजून घ्या, बोलून.
धने व्यवस्थित भाजल्यानंतर काढून घ्यायचे ते. धने व्यवस्थित भाजलेले आहेत, आता आपण ते काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये.
त्यानंतर परत आता एक वाटीभर आपण खोबरं भाजून घेऊयात व्यवस्थित. त्यात थोडंसं तेल घाला, म्हणजे ते व्यवस्थित परततील. हे आता कधी काढून घ्यायचे? तांबूस कलर झाल्यावर का?
तांबूस
थोडासा तांबूस कलर झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. जास्त पण भाजून द्यायचे नाही, ते जळून जातील. पाहू शकता तुम्ही आता कलर खोबऱ्याचा थोडा थोडा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे.
त्यात घालणार आहोत दोन भाजलेले कांदे.
त्यात आता आपण दोन आधीच भाजून घेतलेले कांदे घालणार आहोत.
तेल टाकून परतायचं.
त्यात आणखीन एक पळीभर तेल घालून, छोटी पळी तेल घालून व्यवस्थित सर्व परतून घ्यावे.
आता मिक्सरात काढायचं
हे सर्व परतल्यानंतर आपण जे आधी धने भाजून घेतले होते, त्यानंतर हे खोबरं आणि कांदा हे सर्व मिक्सरच्या एका थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यात त्याची पेस्ट करून घेणार आहोत.
पेस्ट.
आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर हे सर्व काढून घेऊन थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आपला मसाला आता थंड झालेला आहे. आपण त्याला आता मिक्सरमधून काढणार आहे. त्याआधी आपण एक वाटीभर फुटाणे घेतलेले आहेत, त्या फुटाण्याची आपण आता पिठी बनवून घेऊया.
आता आपली पिठी व्यवस्थित बनवून झालेली आहे, ती एका ताटामध्ये काढून घेऊया पूर्ण. आता आपण जे साहित्य भाजून घेतलं होतं,
कांदा खोबरं
कांदा, खोबरं आणि धने, ते आता बारीक करून त्याची पेस्ट करून घेऊयात.
धने,
त्यात थोडंसं पाणी घालून घ्या नंतर आणि परत मिक्स करून घ्या व्यवस्थित. आपली पेस्ट आता तयार झालेली आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये आपण आता ते सर्व काढून घेऊया. त्यानंतर उरलेला साहित्य परत त्याची पण पेस्ट बनवून घेऊयात. आता आपली पेस्ट पूर्णपणे बनवून झालेली आहे व्यवस्थित. आता आपलं मटण पूर्णपणे शिजलेलं आहे. आता आपण मटणाचा रस्सा बनवण्यासाठी सुरुवात करूया. यासाठी आपण कढई तापून घेतलेली आहे. त्यात आता आपण 5 पळ्या तेल टाकून घेऊ. हे 5 पळ्या तेल आता झालेले आहेत.
हां,
आता आपलं तेल गरम होत आलेलं आहे. त्यात आपण 4 चमचे जवळपास काळा मसाला घरगुती आणि 3 चमचे कोल्हापुरी मटण मसाला टाकणार आहोत.
मटण
आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता हे
ते मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यात जी पेस्ट बनवून घेतली होती मिक्सरवर ती टाकणार आहोत.
त्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पूर्णपणे तेल सुटूपर्यंत कमी गॅसवर झाकण ठेवून राहून द्यायचं.
कमी गॅसवर झाकण ठेवून 10 मिनिटासाठी
त्याला आपण 10 मिनिटासाठी असं झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत ठेवणार आहोत. आता आपल्या मसाल्याला शिजवून 10 मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या मसाल्याला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात उकडलेलं मटण टाकणार आहोत.
उकडलेलं मटण घालणार.
आधी थोडं पाणी पाणी आळणी टाकून घ्या. त्यानंतर त्याला परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
थोडी उकळी काढून घ्या बरं का.
पिवळं पाणी घातल्यानंतर तुम्ही बघू शकता आता आपल्या मसाल्याला भरपूर अशी तरी आलेली आहे. त्यानंतर आता आपण त्यात उकडलेलं मटण टाकून घेऊ. उकडलेलं सर्व मटण आणि आळणी पाणी आता आपण त्यात टाकलेलं आहे आणि त्याला आता थोडा वेळ उकळी येऊन देऊ.
त्याच्यात टाकायचं गरम पाणी नाही घालायचं.
आता आपल्याला भाजीची क्वांटिटी वाढवायची असली तर त्यात आपण गरम पाणी टाकायचं. तर म्हणजे आपल्या गरजेनुसार जेवढे लोक असतील, जेवढा रस्सा बनवायचा त्यानुसार गार पाणी शक्यतो टाकायचं नाही, गरमच पाणी टाकायचं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्या मटणाला अशी एकदम व्यवस्थित तरी आलेली आहे आणि मटण पण अतिशय छान पद्धतीने तयार होत आहे. आता याला एक पूर्ण उकळी येऊपर्यंत कमी गॅसवर थोडा वेळ ठेवायचं आपण तसंच.
कमी गॅसवर उकळी, फुल गॅसवर उकळायचं, फुल गॅसवर
आता आपण यात जी फुटाण्याची पिठी केली होती बारीक, ती टाकलेली नाही, ती तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकतात. आपल्याला जर रस्स्याची क्वांटिटी वाढायची असली तर आपण त्यात पिठी टाकायची आणखीन आणि त्यानुसार गरम पाणी टाकीत राहायचं. आता सध्या एवढा रस्सा आम्हाला पुरेसा असल्यामुळे आम्ही सध्या तरी त्या पिठीचा वापर करणार नाही. आता यात आपण कोथिंबीर टाकूयात.
कोथिंबीर टाकून एक 2 मिनटं फक्त फुल गॅसवर एक त्याला उकळी काढून घेऊयात. अत्यंत स्वादिष्ट असं मटणाचा रस्सा तयार झालेला तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता आपले 2 मिनटं होत आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता याला उकळी आलेली आहे व्यवस्थित, म्हणजे आपलं मटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित तरी पण आलेली आहे भरपूर, पीस पण आहेत भरपूर आणि याचा वास पण भरपूर भारी येत आहे. तुम्ही पण या दिवाळीत नक्की रेसिपी ट्राय करा.